नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग अठ्ठ्याण्णव. माझ्यापेक्षा जास्त घाई तर डॅडला झाली आहे सुनांना घरी घेऊन जायची, श्री हसत सांगत होता. हो, काका खूप एक्सायटेड आहेत तुझ्या लग्नासाठी, त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं ते काल, आदित्य म्हणाला. हो ना, माझं लग्न सगळ्यांनीच मिस केलं ना, त्यामुळे कदाचित. बरं चल, निघतो मी आता. सर्व लग्नाच्या तयारीला लागले होते. दिवस कसाही गेला, रात्री मात्र श्रीला आदितीशिवाय अजिबात करमत नव्हतं. त्याने सरळ गाडीची चावी हातात घेतली आणि तो गुलमोहरकडे निघाला. गेटच्या बरंच मागे त्याने गाडी थांबवली. त्याने घड्याळात पाहिलं तर रात्रीचे अकरा वाजून गेले होते. एवढ्या उशिरा मी का आलो हे विचारलं तर मी काय सांगणार? आणि आता सगळे झोपले असतील, सगळ्यांची झोप मोड होईल माझ्यामुळे, श्री विचार करत होता. त्याचं एक मन त्याला परत जायला सांगत होतं तर दुसरं मन आदितीला भेटायला बेचैन होतं. अदितीला गॅलरीमध्ये काहीतरी हालचाल जाणवली. ती सुद्धा जागीच होती. श्रीशिवाय तिलाही झोप येत नव्हती. कोण आहे तिकडे? अदिती जराशी घाबरली होती. गॅलरीच्या खिडकीवर कुणीतरी खटखट करत होतं. अदितीने एका हातात बाजूचा फ्लॉवर पॉट उचलला आणि सावधपणे खिडकी उघडली. ती फ्लॉवर पॉट उचलून मारणारच होती की श्री ओरडला, जान मी आहे श्री. श्री, हुश, तुम्ही तर माझा जीवच काढला होता, किती घाबरले मी, अदिती एक हात छातीवर ठेवत म्हणाली. असा कसा जीव काढेल मी तुझा? आता हा जीव माझा आहे आणि तू सुद्धा. त्याने तिला हाताला धरून स्वतःकडे ओढलं तशी ती जाऊन त्याच्या भारदस्त छातीवर आदळली. तुम्ही एवढ्या रात्री इथे आणि असे चोरासारखे का आलात? अदिती विचारत होती. श्रीने तिला कमरेत हात घालून अजून स्वतःकडे ओढलं आणि मिठी घट्ट केली. नवरा एवढ्या रात्री भेटायला आला आहे, त्याचं कौतुक करायचं सोडून कसले प्रश्न विचारत असतेस? श्री तिच्याकडे बघत म्हणाला. अदिती गालात हसली. बरं बाबा, सॉरी. आता सांगा, कशाला आलात तुम्ही एवढ्या रात्री? अदिती तिचे हात श्रीच्या गळ्यात गुंफत म्हणाली. माझ्या बायकोची खूप आठवण येत होती मला, म्हणून आलो. श्री तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. होणाऱ्या बायकोची, अदिती त्याला करेक्ट करत म्हणाली. माझं लग्न ऑलरेडी झालं आहे. मी तर फक्त तुझ्या आनंदासाठी परत लग्न करत आहे, त्यामुळे तू माझी बायको होतीस, आहेस, श्री तिच्या ओठांवरती झुकत म्हणाला. अदितीने त्याच्या ओठांवरती हात ठेवला. आता हे सगळं लग्नानंतर. थोडासा धीर धरा श्रीरंग देसाई, अदिती हसत म्हणाली. थोडासा म्हणता म्हणता चार वर्ष वाट पाहायला लावलीस तू. आता माझ्याच्याने धीर धरवत नाही.
प्लीज ना श्री, माझ्यासाठी, अदिती क्यूट फेस करत म्हणाली. ठीक आहे, पण निदान माझं तोंड तरी गोड कर. आज आपल्या लग्नाची तारीख निघाली आहे. पंधरा दिवसानंतरचा मुहूर्त आहे. म्हणजे श्री, तुमच्या बर्थडेच्या दिवशी? अदिती एक्सायटेड होत म्हणाली आणि तिने तिची मिठी अजून घट्ट केली. हो, तुझीसुद्धा हीच इच्छा होती ना? श्रीने विचारलं. हो, अदिती हसून म्हणाली. तो इस बात पे मिठा हो जाए. अदिती काही बोलायच्या आतच श्रीने तिच्या ओठांवरती ताबा मिळवला. तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त केले. हळूहळू ती सुद्धा त्याला प्रतिसाद देत होती. तिचे हात आता त्याच्या पाठीवर फिरत होते. बऱ्याच वेळाने ओठांची तहान मिटून ते दोघे बाजूला झाले. श्री तिच्या बेडवर पहुडला होता. अदितीने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. बरं झालं तुम्ही आलात, मला सुद्धा तुमची आठवण येत होती, अदिती त्याच्या शर्टवर हाताने नक्षी काढत म्हणाली. अदिती, चल ना आपल्या घरी. तुझ्या मर्जीप्रमाणे आपलं लग्न होईल, सगळे रीतिरिवाजसुद्धा होतील, पण तू घरी चल ना प्लीज. तुझ्याशिवाय मला घरात करमत नाही ग. करमत तर मला पण नाही, पण ही फिलिंग मला हवी आहे. लग्नाच्या अगोदरचा काळ मला जगून घ्यायचा आहे. तुमच्याविषयीची ओढ, प्रेम, मैत्रिणींचं चिडवणं, आईवडिलांपासून दूर जाण्याचं दुःख, घरातल्यांकडून लाड कौतुक करून घ्यायचं आहेत, हे सगळं मला जगायचं आहे आणि त्यासाठी माझं इथे राहणं गरजेचं आहे. कळतंय मला. तू जे काही मिस केलं होतं ते सगळे क्षण तुला आता जगायचे आहेत, हो ना? श्री हसून तिचे गाल ओढत म्हणाला. अहो ऐका ना, तुम्ही आम्हा बाबांना, अदिती बोलतच होती की हो, मी आम्हा बाबांना तुझी स्मृती परत आल्याचं सांगितलं आहे आणि आपल्या लग्नासाठी त्यांना बोलवलंसुद्धा आहे. उद्या किंवा परवा माझा एक फ्रेंड त्यांना घ्यायला जाणार आहे, श्रीने सांगितलं आणि अदिती त्याच्याकडे पाहतच राहिली. Thank you Shri, तुम्हाला कसं कळतं मी न सांगता माझ्या मनातलं? अदिती श्रीच्या डोळ्यात बघत म्हणाली. प्रेम करतो मी तुझ्यावर. तुझं मन तुला सांगण्याच्या अगोदर मला सांगतं सगळं. श्री, तुम्ही कायम असेच प्रेम कराल ना माझ्यावर? अजिबात नाही. अदितीने अविश्वासाने त्याच्याकडे पाहिलं. ह्यापेक्षाही जास्त करेल. माझं प्रेम दिवसेंदिवस वाढत जाईल, पण कमी होणार नाही, श्री तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. I love you Shri. मी खूप लकी आहे की तुम्ही माझे आहात, असं म्हणत आदितीने तिची मिठी घट्ट केली. खरंच? म्हणत एका झटक्यात श्रीने तिची पाठ बेडला टेकवली आणि तो तिच्यावरती पहुडला. हे सर्व एवढ्या पटकन झालं की अदितीला रिॲक्टसुद्धा करता आलं नाही. श्री तिच्या चेहऱ्यावर, ओठांवर चुंबनाचा वर्षाव करत होता. ती सुद्धा त्यामध्ये नाहून निघत होती. तिचा प्रतिसाद मिळताच श्री अजून बेफान झाला होता.
ती सुद्धा त्याला रोखत नव्हती. पण काही वेळातच श्री भानावर आला आणि तिच्यावरून बाजूला होत तो तिच्या बाजूला उताना पडून झोपला. अदिती मात्र तिचे वाढलेले श्वास छातीवर हात ठेवून कमी करत होती. श्रीची सुद्धा अवस्था काही वेगळी नव्हती. जरा शांत झाल्यावर दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि ते हसले. जान, तुझ्या भावाला सांग त्याची सिक्युरिटी काही कामाची नाही म्हणून. बघ, त्याच्या घरात घुसून त्याच्या बहिणीच्या बेडरूमपर्यंत मी पोहोचलो तरीही त्याला खबर नाही. श्री हसत होता. हो, मी उद्या दादूला सांगते. एस पीच्या घरात डी एस पी चोरासारखा त्याच्या बहिणीला भेटायला आला होता. आदिती देखील हसून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून श्री हसायला लागला. चल येतो मी, गुड नाईट. श्री तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. श्री निघायच्या तयारीतच होता की त्याचं मोबाईलकडे लक्ष गेलं. त्याने मोबाईल हातात घेतला आणि त्यावरचा मेसेज रीड केला. मेसेज वाचताना त्याच्या चेहऱ्यावर स्मित पसरलं. आता जाणं रद्द, मी आज इथेच राहणार आहे, श्री म्हणाला. अहो काय बोलताय, कुणाला कळलं तर? अदिती म्हणाली. तुझ्या भावाला माहीत आहे, हे बघ त्याचा मेसेज. श्रीने मोबाईल अदितीकडे दिला. तिने मेसेज वाचला आणि हसायला लागली. श्री, किती तो कॉन्फिडन्स की मी एस पीच्या घरात आलो आणि त्याला खबरसुद्धा नाही. अदिती मोठ्याने हसत होती. तर श्री दोन्ही हात डोक्याखाली घेऊन बेडवर झोपून अदितीकडे पाहत होता. हे काय, तुम्ही तर परत झोपलात, तुम्हाला खरंच जायचं नाही? अदितीने विचारलं. तुला माझी जरा तरी काळजी आहे का गं? एवढ्या रात्री कोण नवऱ्याला असं बाहेर काढतं? आणि आता तर माझ्या साले साहेबांनी सुद्धा परमिशन दिली आहे मला इथे राहायची, श्री म्हणाला. श्री, जाताना खिडकीऐवजी दरवाजाचा उपयोग कर. पायाला दुखापत झाली तर लग्नाचा मुहूर्त लांबवावा लागेल, जो तुला परवडणार नाही. आणि हो, तू रात्री इथेच थांबलास तरी माझी हरकत नाही. असा मेसेज आदित्यने केला होता आणि त्यामुळेच अदिती खूप हसत होती. तुम्हाला तर निमित्तच पाहिजे आणि रात्रीचं मला काय सांगताय, घरी तुम्ही निम्म्या रात्रीसुद्धा येता. अदिती कमरेवर हात ठेवून बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहत होती. मी तुझ्या ह्या डोळ्यांना घाबरत नाही, समजलं? श्रीने तिच्या हाताला पकडत पटकन तिला त्याच्याकडे खेचलं आणि बेसावध ती पुन्हा त्याच्यावरती आदळली. अदिती श्रीच्या अंगावर होती. त्याने कमरेत हात घालून तिला जखडून ठेवलं होतं. तू मला मुद्दाम छळत होतीस ना मागचे काही दिवस? श्री तिच्यावर नजर रोखत म्हणाला. हो, म्हटलं बघू माझ्या नवऱ्यामध्ये किती संयम आहे ते, अदिती म्हणाली. अच्छा, मग काय समजलं तुला? हेच की माझा नवरा अस्सल सोना आहे, अदिती त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. बराच वेळ दोघेही गप्पा मारत होते. जेव्हापासून अदितीची स्मृती परत आली आहे हे माहीत पडलं होतं त्या दिवसापासूनच श्री तिच्याबरोबर बोलायला तडफडत होता. जो मोका त्याला आज जाऊन मिळाला होता.
चल येतो मी. श्री काही वेळाने निघाला. श्री, नका ना जाऊ, अदितीने त्याला हाताला धरून अडवलं. अगं मगाशी मी मस्करी करत होतो, जायला तर पाहिजे ना मला. सकाळी घरातल्यांनी विचारल्यावर काय सांगशील? श्री तिचे केस कानामागे टाकत म्हणाला. श्री प्लीज, घरच्यांना काही सांगायची गरज लागणार नाही, अदिती म्हणाली. बघ परत मी काही ऐकून घेणार नाही, श्री गालात हसत म्हणाला. हो चालेल, मी सांगेन काय सांगायचं ते, पण तुम्ही प्लीज नका ना जाऊ, अदिती क्यूट फेस करत म्हणाली. दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये गुडूप झोपून गेले. साक्षी, अगं तू का उठलीस एवढ्या लवकर? जा जाऊन आराम कर आणि इथून पुढे सावकाश उठत जा, एवढ्या लवकर उठायची गरज नाही, स्मिताताई म्हणाल्या. मम्मा, आधी ऑफिसला गेला की पुन्हा जाऊन आराम करेल. गेली दोन दिवस तुम्ही मला कशालाही हात लावून दिला नाही. खूप कंटाळा आला आहे मला, झोप तर अजिबात येत नाही, साक्षी नाश्त्याची प्लेट लावत म्हणाली. तेवढ्यात आदित्य खाली आला. नाश्ता रेडी आहे? आदित्यने विचारलं. हो, साक्षीने हसून रिप्लाय दिला. पण आपले जावई बापू दिसत नाही कुठे, अजून उठले नाहीत की काय? आदित्य म्हणाला. जावई बापू? स्मिताताईंनी आदित्यकडे पाहिलं. श्रीविषयी बोलत आहे मी, आदित्य म्हणाला. म्हणजे श्री नाश्त्याला येणार आहे का? स्मिताताईंनी विचारलं. <laughs> मम्मा, तुझा जावई रात्रीच आला आहे मुक्कामाला, आदित्य हसत म्हणाला. आणि त्याचवेळी स्मिताताईंची नजर खाली येणाऱ्या श्री आणि अदितीवर पडली. श्रीचा स्वभाव सगळ्यांनाच माहीत असल्याने कोणीही श्रीला प्रश्न विचारले नाहीत. उलट त्याचं अदितीवरचं प्रेम पाहून सगळेच खुश होते. आदित्य आणि श्री सोबतच घरातून निघाले. भाई, आज आपल्या घरी तिसऱ्या महायुद्धाची तयारी चालू आहे, बनीने श्रीला कॉल केला होता.